तहसील कार्यालयाच्या आवारातून मातीचे वाहतूक करणारे जप्त केलेले ट्रॅक्टर चोरीला गेल्याची घटना तेवीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणात Kannad शहर पोलीस ठाण्यात एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की बावीस फेब्रुवारी रोजी अवैधरित्या माती वाहतूक करणारे ट्रॅक्टर महसूल विभागाच्या चिंचोली मंडळ पथकाने हिवरखेडा नाका येथे कारवाई करत जप्त करून Kannad तहसील कार्यालयाच्या आवारात उभे केले होते. मात्र दुसऱ्या दिवशी तेवीसच्या मध्यरात्री सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारातून चोरीला गेल्याचे निदर्शनास आल्याने नायब तहसीलदार दिलीप कुमार सोनवणे यांनी Kannad शहर पोलीस ठाण्यात सदर ट्रॅक्टर चोरीस गेल्याबाबत फिर्याद दाखल केली आहे. सदर सोनालिका कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठ्ठावीस टी त्र्याहत्तर बहात्तर असून त्याची अंदाजे ट्रॉलीसह किंमत चार लाख रुपये इतकी आहे. सदर ट्रॅक्टरचे मालक अरमान खा साहिब खा पठाण राहणार Kannad यांनी एका अज्ञात व्यक्तीसह दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी तीन वाजून वीस ते पहाटे चार वाजेच्या दरम्यान चोरी करण्याच्या उद्देशाने तसेच शासकीय ताब्यात घेण्यात आलेला मुद्देमाल नष्ट करण्याच्या उद्देशाने पळवून लावले असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात संशयित चालक मालक अरमान खा साहिब खा पठाण राहणार Kannad याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके हे अधिक तपास करीत आहेत.